राहता तालुक्यातील नांदूर येथे मुकदमास कत्तीचा धाक दाखवत रोख रक्कम लुटणारे सहा आरोपी जेरबंद करत आरोपींकडून आठ लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. नांदूर येथील रहिवासी दारासिंह डावर हे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास मजुरांना मजुरीचे पैसे वाटपासाठी घेऊन जात असताना नांदूर या ठिकाणी अज्ञात आरोपींनी स्विफ्ट कारनं दारासिंह डावर यांच्या मोटरसायकलला धडक दिली आणि कोयत्याचा धाक दाखवत त्यांच्याकडील पाच लाख अठरा हजार रुपये रोख रक्कम हिसकावून चोरून नेली. याबाबत दारासिंह डावर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. घडलेल्या घटनेबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना मार्गदर्शन करीत पथकास रवाना केलं. पथकाने घटनास्थळी जाऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना तपास पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा आरोपी इम्रान अयुब शहा राहणार श्रीरामपूर याने त्याच्या साथीदारासह केलाय. गुन्हा करतेवेळी वापरलेल्या गाडीसह स्विफ्ट डिझायर गाडी गणेशनगर येथून वाकडी रोडने श्रीरामपूरकडे येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. तपास पथकातील पोलीस अंमलदारांनी तात्काळ वाकडी येथे सापळा रचून संशयित स्विफ्ट कार थांबवून पाच संशयित इसमांना ताब्यात घेत असतानाच एक संशयित इसम पळून गेला, तर उर्वरित चार संशयित इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी इम्रान आयुब शहा, आनंद पवार, शादाब अब्बास शेख, रितेश आढाव अशी नावं सांगितली. तर त्यांच्याकडे पळून गेलेल्या साथीदाराची माहिती विचारली असता अमोल पठारे राहणार बेथेल चर्चजवळ सुतगिरणी श्रीरामपूर असं सांगितलं. तपास पथकाने पंचसमक्ष आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून तीन लाख रुपये रोख रक्कम, साठ हजार रुपये किमतीचे चार मोबाईल, चार लाख पन्नास हजार रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार, एक हजार रुपये किमतीची लोखंडी कत्ती असा एकूण आठ लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर जप्त करण्यात आलेल्या रकमेबाबत चौकशी केली असता आरोपी आनंद पवार याने इम्रान शहा याच्या सांगण्यावरून शादाब शेख, रितेश आढाव आणि अमित पठारे अशांनी मिळून फिर्यादी दारासिंह डावर यांच्या मोटरसायकलला धडक देऊन लोखंडी कत्तीचा धाक दाखवत पैशाची बॅग जबरीनं चोरून घेतली आणि जप्त करण्यात आलेली रक्कम चोरीतील प्रत्येकाच्या वाटणीस आली अशी माहिती सांगितली. तर आरोपी इम्रान शहा याला विश्वासात घेत गुन्ह्याबाबत विचारणा केली असता सूरज मुठे, ऋषिकेश उर्फ सोन्या पागेरे, हे दोघे कांदा मार्केटमध्ये काम करतात. त्यांना फिर्यादी हा दर महिन्याला मार्केट यार्ड श्रीरामपूर येथील व्यापाऱ्याकडून पाच ते सहा लाख रुपये मजुरांना पेमेंट करण्यासाठी मोटरसायकलवरून बॅगमध्ये घेऊन जात असल्याची माहिती होती. इम्रान शहा आणि सूरज मुठे यांना पैशाची गरज असल्याने त्यांनी ऋषिकेश पागिरे याच्या मदतीने फिर्यादीस लुटण्याचा कट केला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा मार्केट यार्ड श्रीरामपूर येथून पैसे घेऊन निघाल्याची माहिती ऋषिकेश पागिरे याने इम्रान शेख आणि सूरज मुठे यांना दिली. त्यावर सूरज मुठे याने फिर्यादी पल्सर मोटरसायकलवरून जात असताना त्याचा पाठलाग करून इम्रान शेख यास फिर्यादी दारासिंग डावर दाखवून दिला. त्यानंतर इम्रान शेख आणि त्याचे इतर साथीदार यांनी फिर्यादीच्या अस्तगाव रोडपर्यंत पाठलाग करत फिर्यादीस लुटल्याची माहिती सांगितली. चोरी केलेली काही रक्कम खर्च झाल्याची माहिती त्यांनी सांगितली. तर ताब्यातील सहा आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे मुद्देमालासह हजर करण्यात आलं असून पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहे. Bureau report, news today twenty four.